संगमनेर म्हटलं की आठवते ते नाव गायछाप तंबाखू पुडीचं. त्यात संगमनेरचे श्री मधुकरजी जाधव यांच्या रियांश मल्टीस्टेट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने 2019पासून मार्केटमध्ये रियांश अमृत ज्यूस 42 फळापासून बनवलेले 600हून अधिक आजारांवर चालणारे आयुर्वेदिक औषधे आता प्रथमच SANGLI जिल्ह्यात, तालुक्यात, गावात. संपर्क श्रीनिवास गायकवाड 7083767807, शरदगिरी 8928280534.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. बामणी पारे, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI येथील उदगिरी साखर कारखान्याच्या सन 2025-26 या 13व्या गळीत हंगामाचा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ उत्साहात संपन्न झाला. समारंभाचे उद्घाटन माजी आमदार व सोनहिरा सहकारी कारखान्याचे चेअरमन वनश्री मोहनराव कदम यांच्या शुभ हस्ते, तर प्रमुख उपस्थितीत कारखान्याचे संस्थापक डॉक्टर शिवाजीराव कदम यांच्या समक्ष करण्यात आलं. तसेच श्री सत्यनारायण पूजेचे विधी कारखान्याचे जनरल मॅनेजर कुलदीप पांढरे व त्यांच्या सुविद्य पत्नी साक्षी पांढरे यांच्या हस्ते पार पडलं. प्रास्ताविकात कारखान्याचे पूर्णवेळ संचालक चंद्रकांत गव्हाणे यांनी ऊस तोडणी व वाहतुकीसाठी आवश्यक यंत्रणा सज्ज असल्याचे सांगितलं. तसेच सहवीज निर्मिती व आसवणी प्रकल्पाचे ऑफ सीझनमधील काम पूर्ण झाल्याची माहिती दिली. कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राहुल कदम यांनी या हंगामात कारखाना दररोज 5500 मेट्रिक टन ऊस गाळप करणार असल्याचे सांगून शेतकऱ्यांना विश्वास दिला. तर मार्गदर्शन करताना संस्थापक डॉक्टर शिवाजीराव कदम म्हणाले की या हंगामाचे एकूण 7 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट ठेवण्यात आले. यशस्वी हंगामासाठी शेतकऱ्यांनी उदगिरी शुगरला ऊस पुरवठा करून सहकार्य करावे, असे आवाहनही त्यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमास दुधोंडीचे जे. के. बापू जाधव, कराडचे आबासाहेब चव्हाण, तडसरचे दिलीपराव पाटील, विसापूरचे AD. Mane, VITA चे RM Patil, बामणीचे अभिजित शिंदे, भरत लेंगरे, महावीर शिंदे, आनंदराव शेळके, तानाजी शिंदे, VITA चे नंदकुमार पाटील, सुरेश पाटील, शरद शहा यांच्यासह कडेगाव, पलूस व खानापूर तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी, शेतकरी व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार कारखान्याचे संचालक प्रल्हाद पाटील यांनी मानले. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Vita.